नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत खानदेशी मसाला खिचडी. ही मसाला खिचडी आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातून बनवता येते आणि ही खानदेशामध्ये संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेला किंवा जेव्हाही भूक लागते तेव्हा ही खिचडी बनवल्या जाते. ही खिचडी बनवायला एकदम सोपी आहे आणि खूप टेस्टी होते, छान झणझणीत होते. तर ही खिचडी कशी बनवायची हे बघूया. तर चला, इथे आपल्याला khandeshikhichdi करण्याकरता 2 वाट्या तांदूळ घेत आहे मी इथे. तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध असेल तांदूळ ते तांदूळ घ्यायचे आहे. इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मी मुगाची डाळ सालासकटची घेतली आहे, तुम्ही बिन सालाची पण घेऊ शकता. इथे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण हे तांदूळ आणि डाळी मिक्स करून छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मी इथे स्वच्छ धुवून घेते. इथे मी तांदूळ आणि डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. इथे खिचडी करता काही साहित्य लागणार आहे. इथे कांदा घेतलेला आहे, मिरची, अद्रक लसूण, कढीपत्ता, टमाटर, कोथिंबीर आणि इथे भाज्या घेतल्या आहे, बटाटा, फुलगोबी, शिमला मिरची. तुम्ही इथे अजून भाज्या ॲड करू शकता. याला आता आपल्याला छान बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून. इथे आता आपण कांदा, मिरची छान बारीक चिरून घेतलेली आहे. इथे भाज्या बारीक चिरून घेतल्या आहे, शिमला मिरची, बटाटा मी सालीसकट चिरून घेतलेला आहे, फुलगोबी, इथे टमाटर, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. इथे मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यात तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. इथे आपली मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि इथे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपल्याला मिरच्या पण घालून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आपले हे कांदे छान गुलाबी होऊ द्यायचे आहे, मऊसर.
मी छान कांदे शिजू देते. इथे बघू शकता तुम्ही, आता कांदे आपले छान ब्राऊन झालेले आहे, गुलाबी झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहे. तर इथे मी पहिल्यांदा हळद टाकत आहे आणि आपण मिरच्या टाकल्या आहेत त्याप्रमाणे आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. धनेपूड इथे 1 चमच मी 1 ते 1.5 चमच धनेपूड टाकायची आहे आणि गोडा मसाला किंवा गरम मसाला ते घालून घेतलं आहे. आता याला एकदा परत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि यालाही परतून घ्यायचं छान. आणि इथे टमाटर घालून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये जर आपण कोथिंबीर घातली की आपल्या जे काही आपण पदार्थ बनवत आहे त्याला छान चव येते, छान सुगंध येतो. म्हणून फोडणीत नेहमी कोथिंबीर घालायची थोडीशी. आता आपण हे छान परतवलेलं आहे. आता इथे आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे भाज्या घालू शकता. इथे फ्रेंच बीन्स, गाजर किंवा तुम्हाला जे आवडत असेल भाज्या त्या घालू शकता. मी इथे भाज्या घातलेल्या आहे आणि याला छान परतून घ्यायचं थोड्या वेळ. इथे बघू शकता आता आपण छान भाज्या परतवलेल्या आहे. आता याला आपण झाकण ठेवून भाज्या शिजू द्यायचे आहे. आपण इथे थोडा वेळ भाज्या शिजू द्यायच्या आहे.
इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
इथे आता थोडा वेळ झालेला आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली की नाही ती. इथे आपली थोडीशी भाजी शिजायची आहे. तसंही आपल्याला या भाज्या 70 ते 80%च शिजवायचे आहे. आता याला एकदा परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि याला परत एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि याला आता आपण थोड्या वेळ अजून 2-3 मिनटं छान शिजवून घ्यायचे आहे. मी परत झाकून ठेवून देते आणि याला थोडा वेळ शिजू देते.
हे आपलं पाणी छान उकळलेलं आहे.
आता इथे थोडा वेळ झालेला आहे, आपण परत एकदा चेक करूया. इथे आपल्या 70 ते 80% भाज्या शिजलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता बटाटा छान शिजलेला आहे, फुलगोबी पण छान शिजलेली आहे. एवढं शिजवायचं आहे कारण की आपण भात बनवताना पण या भाज्या शिजतील म्हणून एवढं शिजवायचे आहे, जास्त ओव्हरकुक करायचे नाही आहे. आता यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ घालून घ्यायचे आहे. आता हे डाळ तांदूळ आपण छान परतून घ्यायचे आहे. परतताना आपला गॅस मोठा करायचा आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे खानदेशामधली खूप प्रसिद्ध अशी मसाला खिचडी आहे, घरोघरी बनवल्या जाते संध्याकाळच्या वेळेला, किंवा तुम्हाला कधी अशी भूक लागली की ही खिचडी बनवून खाऊ शकता. मी अशी छान परतवलेली आहे, बघू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये पाणी घालून घेते. हे आपण गरम केलेलं पाणी आहे, अंदाजानुसार घालून घ्यायचं आहे पाणी आणि एकदा हलवून घ्यायचं याला. आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे, 5 मिनिटं उकळी येतपर्यंत छान मी छान हलवून घेतलेलं आहे याला. आता यामध्ये परत एकदा थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि एकदा परत हलवून घ्यायचं. आणि इथे आपल्याला झाकण ठेवून छान उकळी काढून घ्यायची. इथे बघूया थोडा वेळ झालेला आहे आपल्या खिचडीला उकळी आली की नाही ते बघू शकता. आपल्या खिचडीला छान उकळी आलेली आहे, याला छान हलवून घ्यायचं आहे.
आणि इथे आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे आणि याला परत झाकण ठेवून खिचडी शिजू द्यायची आहे. इथे आता थोडा वेळ झालेला आहे, आपण बघूया आपली खिचडी तयार झाली की नाही ती. इथे आपली khandeshikhichdi बनवून तयार झालेली आहे, बघू शकता. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली खानदेशी मसाला खिचडी. ही खिचडी खायला खूप टेस्टी वाटते आणि ही संध्याकाळच्या वेळेस तुम्ही बनवून खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.